बोल.
आज गोसासी या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर अश्विनीताई पाचारणे, आपल्या भागातील जिल्हा परिषदेच्या इच्छुक उमेदवार, यांनी आरोग्य शिबिर आयोजित केलं. खरं तर यापूर्वीसुद्धा दिवाळीच्या दरम्यान सर्व गावाला त्यांनी घरोघरी दिवाळीचे फराळासाठीचे मटेरियल घरपोच केलं. त्याचप्रमाणे बाळूमामा आदमापूर आणि कोल्हापूर या ठिकाणच्या धार्मिक सहली महिलांसाठी ज्या आयोजित केल्या आणि गोसासी गावातील आणि पंचक्रोशीतील बऱ्याच मोठ्या प्रमाणात महिलांना त्यांनी त्या ट्रिपला नेलं. खरं तर अश्विनीताईचं योगदान समाजाप्रती खूप मोठ्या प्रमाणात आहे. पुढील काळात अश्विनीताईंसमोर बरोबर आमचं संपूर्ण गाव राहील. किंबहुना आमच्या गोसासी गावाच्या शुभेच्छा त्यांच्याप्रती अबाधित नेहमीच राहतील, अशा प्रकारची सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो.
आज आदर्श गाव गोसासी नगरीमध्ये अश्विनीताई राजेंद्र पाचारणे यांच्या मार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि नव्हे तर चष्मे वाटपसुद्धा मोफत आहे. ज्यांना डोळ्याची शस्त्रक्रिया करायची त्यांनासुद्धा या ठिकाणी त्यांच्या वतीने मोफत नेणं आणणं, ऑपरेशन सर्व काही मोफत होणार आहे. गोसासी गावाच्या वतीनं त्यांचं प्रथमतः मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो आणि त्यांनी इथून पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा दिवाळीमध्ये प्रत्येकाच्या घरोघरी दिवाळीचं फराळ वाटप केलेलं आहे आणि आता बाळूमामाला आदमापूर आणि लक्ष्मी आई कोल्हापूर अशा बऱ्याच ठिकाणी त्यांनी आमच्या गावातील इतरही गावातील ग्रामस्थ असतील, महिला असतील, त्यांना देवदर्शन घडवलेलं आहे. म्हणून आम्ही संपूर्ण गाव त्यांच्या बरोबरीने राहून त्यांना अधिकचं मतदान आमच्या गावातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढील त्यांना वाटचालीसाठी आमच्या गावाच्या वतीनं, ग्रामपंचायत गोसाशीच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. मला पाठवा लागलं तर.
सोनोग्राफी, मेडिकल 2D echo, sonography, X-ray यावरती 50% कॅम्पमध्ये नाव नोंदणी केलेल्या व्यक्तीस ECG, Chakan blood bank तर्फे भव्य रक्तदान, प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू आणि वर्षभरात गरज लागल्यास एक रक्तपिशवी मोफत. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीतर्फे 18 ते 45.
मंडळी नमस्कार. भव्य मोफत आरोग्य शिबिर आयोजित अश्विनीताई राजेंद्र शेठ पाचारणे यांच्या संयुक्त विद्यमान आपल्या रेटवडी वाफगाव गटात भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
अंधारी येते.
शिबिराचे
याचं ऑपरेशन झालेलं आहे कशाचं डोक्याचं? ऍक्सिडेंट वगैरे झालेला आहे का? ऍक्सिडेंट नाही झालेला. इकडं असं चपटलेलं काय या साईडला? ते कानाच्या बाजूला ते इथं कसं आहे? ऍक्सिडेंट वगैरे नाही ना झालं?